स्वागत आहे तुमचं आपलाआवाज या आपल्या चॅनलमध्ये. चिंचवड विधानसभा निवडणूक बिनविरोध होणार की महाविकास आघाडी उमेदवार देणार यावरच आधारित आजचा हा रिपोर्ट. चिंचवड विधानसभेचे आमदार लक्ष्मण जगताप यांचं तीन जानेवारी रोजी निधन झालं. तसेच भाजपा आमदार मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यानं कसबा विधानसभा आणि चिंचवड या दोन ठिकाणच्या पोटनिवडणुका निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रश्न असा निर्माण होतो, या दोन्ही जागा ज्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत त्या ठिकाणी महाविकास आघाडी आपला उमेदवार देणार का, याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असणार आहे. कारण म्हणजे काही दिवसांनंतरच महापालिकेच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत. तर अशामध्ये या परिस्थितीत महाविकास आघाडीने जर आपला उमेदवार देऊन ताकद आजमावण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचा उमेदवार समजा विजयी झाला तर याचा निश्चित फायदा हा महाविकास आघाडीलाच होईल. पण आता यातही जागा महाविकास आघाडीतून कोण लढवणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तसं पाहायला गेलं तर पुणे म्हणजे कसबा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि चिंचवड विधानसभा या ठिकाणी भाजपचे आमदार म्हणजे लक्ष्मण जगताप हे जरी आमदार होते तरी एकेकाळी लक्ष्मण जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच पवारांचे अतिशय निकटवर्तीय होते, हे वेगळं सांगण्याची तर गरज नाहीये. जरी भाजपचे लक्ष्मण जगताप हे निवडून आलेले असले तरी चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये आजही बऱ्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा मतदार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये लक्ष्मण भाऊ यांचं निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी रिस्पेक्ट विथ पॉलिटिक्स असं पाहायला मिळून ती जागा त्या ठिकाणी जगताप कुटुंब यांच्या वाट्याला बिनविरोध मिळते का की त्या ठिकाणीच महाविकास आघाडी आपला उमेदवार देऊन निवडून आणण्यासाठी प्रयत्न करते, हे पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचं असणार. याला खूप काही कारणं सुद्धा आहेत. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लागायला बराचसा जरी अवधी असला तरी दोन हजार सतराच्या आधी जी पिंपरी चिंचवड महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये होती तीच महानगरपालिका दोन हजार सतराच्या झालेल्या निवडणुकीमध्ये लक्ष्मण जगताप आणि भोसरीचे विद्यमान आमदार महेश दादा लांडगे यांनी एक हाती ओढून आपल्या ताब्यात ठेवली. अशातच या ठिकाणी लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या निधनानंतर भारतीय जनता पार्टीसमोर पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत पुन्हा एकदा आपली सत्ता आणण्याचं आव्हान निर्माण झालं. लक्षात घ्या, भोसरीचे आमदार तथा भाजपचे शहराध्यक्ष महेश लांडगे यांनी देखील गेल्या काही वर्षांपासून पिंपरी चिंचवडकरांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करून अनेक कामे आजपर्यंत मार्गी लावलेली आहेत, हे सुद्धा नाकारता येणार नाही. परंतु लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे या दोघांची जी जोडी होती त्या दोघांनी मिळून एकमेकांच्या विचाराने संपूर्ण शहराचं राजकारण सुरू ठेवलेलं होतं. त्यामध्ये कुठेतरी आता महेश लांडगे यांना निर्णय घेताना स्वतःची अधिक ताकद लावावी लागणार आहे आणि हे संपूर्ण राजकीय समीकरण जे निर्माण होणार आहेत याचा राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीने फायदा घेते, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार नेमकी कोण असेल कारण आपण जर मागच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर मागच्या झालेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून लक्ष्मण जगताप यांच्यासमोर राहुल कलाटे हे उमेदवार होते, त्यांनी चांगले मते सुद्धा घेतली होती. पुन्हा एकदा महाविकास आघाडी म्हणून राहुल कलाटे यांच्या गळ्यात माळ पडते की राजकारण आहे काही वेगळी खेळी महाविकास आघाडी करून वेगळा उमेदवार देते, हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण जर एकंदरीत सगळ्या घडामोडींवर सद्यस्थितीचा जर विचार केला तर सध्या ज्या ज्या ठिकाणच्या पोटनिवडणुका झाल्या ते आजपर्यंत जे सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण आपण पाहतो, बऱ्याच वेळेला पोटनिवडणुकांमध्ये बिनविरोध निवडणुका दिल्या जातात. मात्र आताची महाराष्ट्रातल्या राजकारणातील चिखलफेक पाहता, फोडाफोडीचं राजकारण पाहता कुठल्याही सध्याच्या स्थितीला एकमेकांबद्दल खूप आत्मीयता किंवा खूप पोटतिडकी आहे किंवा खूप आपलेपणा आहे हे कुठेही दिसत नाही. त्यामुळे निश्चितच असा अंदाज वर्तवायला आता हरकत नाही की चिंचवड विधानसभा तरी किमान बिनविरोध होणार नाही. कसबा मतदारसंघाबद्दल अधिक बोलणं उचित होणार नाही, कारण कसबा मतदारसंघामध्ये भाजपची एक वेगळी वोट बँक आहे, भाजपचा एक हक्काचा मतदार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी महाविकास आघाडी आपला उमेदवार देऊन ताकद लावेल की नाही हे आत्ताच सांगणं कठीण होईल. मात्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जर विचार केला तर अजित पवार निश्चितच चिंचवड विधानसभा मतदारसंघ आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न करतील. हे आता काही वेगळं सांगण्याची गरज नाही, कायमच अजित पवारांचं पिंपरी चिंचवडवर लक्ष राहिलेलं आहे. तरी निवडणूक आयोगाने जे आता पोटनिवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये घोडा दूर ना मैदान दूरची परिस्थिती असणार आहे. त्यामुळे या निवडणुकीसंदर्भात आपण जे आता आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून भाकीत वर्तवत आहोत त्यात कितपत यश अपयश येईल किंवा काय घडू शकतं, निवडणूक लागेल की बिनविरोध होईल, हे प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष निवडणुका लागतील त्याच वेळेस या सगळ्या गोष्टींवरती शिक्कामोर्तब होईल. तोपर्यंत संपूर्ण राजकीय घडामोडींवरती आपला आवाजची नजर तर असणारच आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपला आवाज.